घरात लहान मूल आहे, त्यांनी हट्ट केला म्हणून तुम्ही येताना फुगा आणता. अगदी पूर्वीपासून असणारं घराघरातलं हे कॉमन चित्र. मात्र अगोदरच्या काळात साधे फुगे असायचे. क्वचितच कुठेतरी हवेत तरंगणारा फुगा दिसायचा. आता मात्र गावागावात असे तरंगणारे फुगे दिसू लागलेत. एखाद्या व्यक्ती सायकलवर उभा असतो, त्याने मागच्या कॅरेजवर एक सिलेंडर लावलेलं असतं आणि या सिलेंडरमधली हवा भरून तो असे हवेत तरंगणारे फुगे विकत असतो. पण झालंय असं की हे फुगेच कित्येक लहान मुलांच्या जीवावर आता बेतू लागलेत. गेल्या काही दिवसात आपण अशा खूप बातम्या बघितल्या असतील की फुग्यात हवा भरणाऱ्या गॅस सिलेंडरचा स्फोट, फुगेवाला जखमी, फुगे आणायला गेलेली मुलं जखमी. इंटरनेटवर व्हायरल झालेले व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहिले असतील. हे सर्व पाहून सर्वांनाच धक्का बसला असेल. नुकतीच नागपुरात अशीच एक दुर्दैवी घटना घडली. फुगे विकण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सिलेंडरचा स्फोट झाला आणि त्या 4 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाला. जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी गॅसचे फुगे खरेदी करताय तर मग थांबा आणि हा व्हिडिओ बघा. नमस्कार, मी केतकी आणि तुम्ही पाहताय bolbhidu. रविवारची घटना. रात्रीचे 8:30 वाजलेले. क्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होत्या. सीझान त्याची मावशी फारिया आणि अमता यांच्या दोघींसोबत फिरायला गेला होता. फिरत फिरत हे तिघे जण नागपुरातल्या VS ग्राउंडवर आले. तिथे एक फुगेवाला छान रंगीबिरंगी हवेत डुलणारे फुगे विकताना दिसला. फुगेवाल्याला बघून सीझाननी फुगे घेण्याचा हट्ट केला. त्यानंतर ते तिघे फुगेवाल्याजवळ गेले. फुगेवाल्यानी फुग्यात गॅस भरायला सुरुवात केली. तेवढ्यात अचानक त्या सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. हा स्फोट एवढा मोठा होता की सिलेंडर हवेत उडाला. स्फोटचा मोठा आवाज झाला. ते ऐकून आजूबाजूला असलेली लोकं घाबरली. त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत दुर्दैवानी चिमुकल्या सीझानचा मृत्यू झाला. त्यानंतर तिथे जमलेल्या लोकांनी जखमी फारिया शेख आणि अनमता शेख यांना मेयो रुग्णालयात दाखल केलं. ही घटना जशी घडली तसं तिथून लगेच तो फुगेवाला फरार झाला. सिलेंडरचा स्फोट नेमका कोणत्या कारणामुळे झाला हे काही अजून समोर आलेलं नाहीये. पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत. त्या फुगेवाल्याचं नाव सुद्धा अजून समजलं नाहीये. तो रविवारी जुन्या VS ground परिसरात फुगे विकण्यासाठी येत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे आणि या घटनेत फुगेवाला जखमी झाला नसल्याचं देखील सांगितलं जात आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अशीच एक घटना लातूरमध्ये सुद्धा घडली होती. लातूर शहरातल्या तावरजा कॉलनी परिसरातली ही दुर्दैवी घटना. एक फुगेवाला काही दिवसांपासून सतत तिथल्या गल्लीमध्ये वावरत होता. बऱ्याच जणांनी त्याला तिथून हकलण्याचा प्रयत्न केला होता, पण थोड्या वेळाने तो पुन्हा यायचा. तो एका संध्याकाळी गल्लीत फिरत होता आणि मुलं फुगे घेण्यासाठी त्याच्या मागे मागे गोंधळ घालत फिरत होती. तो फुग्यात हवा भरायला सिलेंडरजवळ गेला आणि तेव्हा एकदम जोरात स्फोट झाला. गल्लीत कोणीतरी बॉम्ब फोडल्यासारखा आवाज आला. हे ऐकून आजूबाजूचे लोक काय झालं ते बघायला घरातून आले.
तेव्हा तो फुगेवाला खाली कोसळला होता आणि त्याच्या बाजूला असलेली लहान मुलं जखमी होऊन रस्त्यावर पडली होती. हे दृश्य बघून लोक हादरली, पण त्यांनी जराही वेळ न घालवता समोर दिसेल त्या जखमी मुलाला उचललं आणि त्यांना घेऊन रुग्णालयाच्या दिशेने धाव घेतली. त्यात एक जण ठार झाला आणि 11 जण जखमी झाले. आता हे सगळं का घडतंय तर फुग्यात असणाऱ्या वायूमुळे. नेमका कोणता वायू या फुग्यात असतो तर हेलियम. पण हे घडतंय कशामुळे तर हायड्रोजनमुळे. तर होतंय असं की सर्वसाधारणपणे हवेत तरंगणाऱ्या फुग्यासाठी हवेपेक्षा हलका असणारा हेलियम वायू वापरला जातो. हेलियमला रंग नसतो, वास नसतो, हा वायू तसा कमी धोकादायक. हेलियम देखील सहज उपलब्ध होतो. हेलियमचा स्फोट होत नाही, मात्र लहान मुलांनी तो हेलियम इनहेल केला तर मात्र तो त्रासदायक ठरतो. हेलियम श्वसनामार्फत शरीरात गेला तर थोडी चक्कर येणं, मळमळ होणं, हलकी डोकेदुखी आणि ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे होणारे इतर प्रॉब्लेम्स होऊ शकतात. पण त्यातून धोकादायक आहे तो हायड्रोजन. हायड्रोजन हा ज्वलनशील आहे. आग आणि उष्णतेच्या संपर्कात आल्यास त्याचा स्फोट होतो आणि हे सर्व स्फोट हायड्रोजनच्या वापरामुळेच होत आहेत. त्यामुळे दोन मुख्य प्रश्न उपस्थित होतात. एकतर हे विक्रेते हायड्रोजनचा वापर का करतात आणि त्यांना हायड्रोजन कोण पुरवतं? पहिला प्रश्न, हायड्रोजनचा वापर का करतात? तर याचं सोपं उत्तर आहे ते म्हणजे किमतीतला फरक. सर्वसाधारणपणे काही वर्षांपूर्वी हेलियमच्या 7 क्युबिक मीटर सिलेंडरचा दर हा 13,000च्या आसपास होता. तर हा 7 क्युबिक मीटर सिलेंडरचा हायड्रोजनचा दर सर्वसाधारणपणे 1200 रुपयांच्या घरात होता. एक हेलियमचा सिलेंडर भरून त्याचे फुगे विकायचे झाल्यास विक्रेत्यांना एका फुग्यामागे सर्वसाधारणपणे 70 ते 80 रुपयांचा खर्च येत होता. पण हेलियमच्या ऐवजी जर हायड्रोजनचा वापर केला तर एका सिलेंडरमधून हे विक्रेते 600 ते 700 फुगे विकू शकतात व याचा खर्च दर फुग्यामागे 10 ते 15 रुपये इतकाच येतो. साहजिकच जर का हेलियम फुगे विकण्याचा खर्च एका फुग्यामागे 100 रुपये जात असेल तर असे फुगे विक्रेते विकणारच नाही. त्याऐवजी हायड्रोजनचा फुगा विकून अधिकाधिक पैसे मिळवण्यावर या विक्रेत्यांचा भर राहतो. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे हायड्रोजन या किरकोळ विक्रेत्यांना मिळतो कुठे? तर तालुक्या तालुक्यामध्ये असणारे औद्योगिक कंपन्या, हॉस्पिटल व इतर ठिकाणी हायड्रोजनची गरज असते. त्यासाठी हायड्रोजन बनवणाऱ्या कंपन्या आहेत. अशा बेकायदेशीर कंपन्याच या विक्रेत्यांना हायड्रोजनचा पुरवठा करतात. त्यातही हायड्रोजन बनवण्यासाठी साधी पद्धत देखील या विक्रेत्यांनी तयार केल्याचं सांगण्यात येतं, ज्यामध्ये सोडियम हायड्रॉक्साईड म्हणजेच कास्टिक सोडा आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड म्हणजेच कास्टिक पोटॅशचा वापर केला जात असल्याचं सांगण्यात येतं. अर्थातच हायड्रोजन अगदी स्वस्त आणि सहज मिळणारा पर्याय म्हणून विक्रेत्यासमोर येताना दिसतो. या दोन पर्यायामुळे विक्रेते देखील हेलियमचा वापर न करता हायड्रोजन वापरताना दिसतात आणि हायड्रोजन भरलेला फुगा एखाद्या छोट्या बॉम्बसारखा समजला जातो. बरं, इथे दुसरी अजून एक गोष्ट समजून घ्यायला हवी, ती म्हणजे फक्त रस्त्यावरचेच विक्रेते असे फुगे विकतात का? तर नाही. नावाजलेल्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या देखील बर्थडे पार्टीजसाठी हायड्रोजनचाच वापर करत असल्याचं समोर आलंय.
खर्च वाचवण्यासाठी सर्रास हेलियमच्या ऐवजी हायड्रोजनचा वापर होताना दिसतोय. आता घरात असणारा एक फुगा काय करू शकतो, तर तो गॅसच्या उष्णतेच्या संपर्कात आला तर त्याचा स्फोट होऊ शकतो. गेल्या 10 वर्षात अशा अनेक घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे असे लहान मुलांनी किती हट्ट केला तरीही असे फुगे लहान मुलांना देणं टाळायलाच हवं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.